विधानसभा निवडणूक झाली, निकालही लागला. मुख्यमंत्री कोण होणार यावर भरपूर दिवस चर्चा चालू होती, त्यावर देखील शिक्कामोर्तब झाला. परंतु मंत्रिपद मंत्रिपदाचा विस्तार कधी होणार यावर अजून सुद्धा चर्चा चालू होती. परंतु आता त्याचं उत्तर मिळालेलं आहे. आज आज चार वाजता मंत्रिपदाचा विस्तार होणार आहे. तर कोणाला मंत्रिपद मिळते हे पाहणं तेवढंच आवश्यक ठरणार आहे. तर सूत्रांनुसार अशी माहिती समोर येते की नेत्यांना फोन जाणे सुरू झालेले आहे. बऱ्याच नेत्यांना फोन गेलेले आहे. मंत्रिपद कोणाकोणाला मिळणार यासाठी फोन गेलेले आहे. तर आपापल्या पक्षातून, अर्थातच भाजप म्हणा किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून, अजित पवार यांच्या पक्षातून फोन गेलेले आहेत. तर कोणत्या कोणत्या पक्षाला किती किती मंत्रिपद मिळणार हे देखील नक्की झाल्याची सूत्रांनुसार माहिती समोर येते. चला तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या माहितीवर पाणी न फिरवता चर्चेला सुरुवात करू. तर सुरुवात करूया एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून. तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून जवळपास बारा बारा आमदारांना फोन गेल्याची माहिती समोर येत आहे. तर ते कोणकोणते नेते आपण एकदा माहिती घेऊया. जर नावे आपण बघितले तर सूत्रांनुसार तर उदय सामंत, दादा भुसे, नावे यादी थोडी मोठी आहे तर वाचून सांगूया. गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, संजय राठोड, शंभूराजे देसाई, भरत गोगावले, प्रताप सरनाईक, योगेश कदम, प्रकाश आंबेडकर, आशिष जयस्वाल. तर सूत्रानुसार अशी माहिती समोर येते की यांना या बारा आमदारांना फोन गेलेले आहे मंत्रिपदासाठी. अजित पवार यांच्या गटातून जर आपण पाहिलं तर पाच आमदारांना फोन गेल्याची माहिती समोर येते. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, हसन मुश्रीफ, दत्तात्रय भरणे, नरहरी झिरवाळ तर यांना मंत्रिपदासाठी फोन गेलाय असं सूत्रानुसार माहिती समोर येते. तर भाजपकडून सुद्धा फोन गेल्याची माहिती समोर येत आहे. तर भाजपकडून जर आपण पाहिलं तर पंकजा मुंडे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, जयकुमार रावल, शिवेंद्रराजे भोसले, मंगल प्रभात लोढा, नितेश राणे, पंकज भोयर यांना फोन गेल्याची माहिती समोर येते. मंत्रिपदासाठी यांना फोन गेल्याची भाजपकडून अशी माहिती समोर येते. आज चार वाजता आज चार वाजता मंत्रिपदाचा विस्तार होणार आहे. अजून भरपूर नावे समोर येणारच आहे नक्कीच. कोणाकोणाला मंत्रिपद मिळते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. आज चार वाजता मंत्रिपदाची शपथ होणार आहे. तर बघूया कोणाकोणाला अजून मंत्रिपद मिळते. शपथविधी झाल्यानंतर नक्कीच आपण याबद्दल माहिती घेणारच आहे विस्तारपणे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.